रामकृष्ण हरी. हो का, संगीताच्या किचनमध्ये, किचन काय चुलीवरच म्हणा, बाहेर चुलीवर अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं चुलीपाशी. मी आता इथं बघा चार्जिंगची चूल घेतलेली. चार्जिंगची चूल म्हणजे फक्त ती आपल्याला जाळ फुकाय नाही लागत अशी ही चूल आहे, फक्त हवा मारती, म्हणजे फुकायचं टेन्शनच नाही आणि जाळ बी आपला चालू राहतो. चला मग आता इथं चूल पेटून घेऊया आपण. चुलीवर काय बनवायचे आता मी सांगणारच आहे, चुलीवर काय बनवायचे तुम्हाला. आणि चूल ही कसं आहे, चुलीला काय आहे म्हणतात ना, गॅस नाही लागत हो, काही नाही लागत. एक काडी लावली की अगदी पेटते, अगदी आपलं म्हणून तेवढा स्वयंपाक होतो, संपूर्ण सगळं होतं. आणि सरपण भरपूर असल्यामुळं चुलीवर करायला काही वाटत नाही. आणि चुलीवरच्या वस्तू कोणत्या बी जेवण वगैरे अगदी अप्रतिम होतं बघा. मग चला चूल पेटूया, आज काय करायचं आहे बघूया आपण. आणि आपल्या गॅसची बी एवढी बचत होती बघा, खूप बचत होती. आणि गावाकडं कसं चुलीवर जास्त करून असतं आणि चुलीवरच्या वस्तू अगदी खूपच छान असतात, कोणत्या बी करा. चूल अगदी छान पेटलेली आहे बघा. इथं मी म्हशीचं गावरान लोणी काढून घेतलेलं आहे. चला मग आता लोणी बनवाय ठेवूया आपण. अगदी छान पद्धतीने हे तूप काय तयार करूया. आणि कसं आहे, लोण्याला खूप टाईम लागतो हे तूप काढायला. आणि मग आपण हे असं चुलीवर केलं की टेन्शन नसतं, नको गॅस संपाय, नको काय करायला. हे बघा अगदी जाळ लागला आहे भरपूर आणि नाही फुकायचं टेन्शन नाही काहीचं टेन्शन. आठ दिवसातून एकदा चार्जिंग केली की अगदी भरपूर दिवस ती चालते. आता मी ते लोणी आता बघा थोडं थोडं वितळतं आहे. आणि कसं आहे, गॅसपाशी आपल्याला उभा राहूनच लक्ष द्यायला लागतं. इथं गाईचं बी घेतलेलं आहे बघा, गाईचं बी लोणी काढून घेतलेलं आहे. गाईचं सेपरेट आणि म्हशीचं सेपरेट, असं आपण दोन्ही प्रकारची तूप काढून घेणार आहे बघा. आणि मस्तपैकी डब्यात गाळून ठेवणार आहे बघा. आणि असं नाही की एकदा गाळलं, आपल्याला परत डबल गाळणार आहे मी ते तूप. हे बघा गोळा वितळत आलेला आहे. आणि कसं आहे, ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं तो जास्त निबार गोळा आहे, त्याच्यामुळं थोडा टाईम लागतो. आणि फ्रीजमध्ये ठेवायचं कारण म्हणजे कसं आहे, जे राहिलेलं पाणी सानी ते पूर्ण निघून जातं आणि आपलं तूप बी अगदी झटपट होतं तयार बघा.
चुलीवर तुम्ही बी चु चुलीवर करता का अशा पद्धतीने? आणि चुलीवर कसं आहे, एकदम झटपट होतं आणि आपल्याला लक्ष बी द्यायला लागत लागतं आणि आपण तिथं बसूनच लक्ष देतो. तसं गॅस पुढे आपल्याला उभं राहायला लागतं. उभं राहून पाय तर ताटकळतात, पण तुपावर बी लक्ष द्यायला लागतं. जोपर्यंत चांगली उकळी नाही येत, जोपर्यंत त्याच्यावर फेस असतो ते सारखं ओतू जातं. त्याच्यामुळं आपल्याला जाळ बी अगदी मापात घालायला लागतो बघा. आता जोपर्यंत हा गोळा आहे ना त्याच्यात, तोपर्यंत मी जरा फासच जाळ लावणार आहे, त्याच्यानंतर कमी लावणार आहे. चला मग आता हा गोळा वितळू द्या आपला. हे बघा, अगदी छान पद्धतीने उकळी आलेली आहे त्याला. पण असं सारखं हलवायचं म्हणजे कसं आहे, खाली लागत नाही, काय नाही, करपट वगैरे होत नाही. आणि घरचं तूप म्हणल्यावर कसं आहे, अगदी ओरिजिनल म्हणतात ना, घरचं ते घरचं तूप. हे बघा, आपण आता मस्त असं ढवळून घेऊया त्याला. आता अगदी चांगल्या पद्धतीने उकळी आलेली आहे बघा त्याला. आणि एकदा उकळी आली की थोडंसं जा जाळ वाढवला तरी काही प्रॉब्लेम नाही बघा. फक्त आपल्याला हलवत राहायचं ते जास्त. चमचा कसा खाली ठेवायचा नाही, म्हणजे कसं आहे, लागत नाही तूप आणि तूप बी आपलं व्यवस्थित होतं आहे. आणि खरं सांगू का मैत्रिणी, कोण कोण चुलीवर तूप करतं हे मला नक्कीच तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आहे ना पहिल्यापासून बघा आणि माझे व्हिडिओ बघत जा, शेअर करीत जा, लाईक करीत जा. कुणी नवीन असेल त्यांनी बी लाईक सबस्क्राईब करा. आता ह्या दुसऱ्या तुपातलं बी मी पाणी काढून घेते बघा. त्याच्यात बी अगदी थोडंसं अर्धा ग्लास पाणी साचलं, ते पूर्ण आपण काढून घेऊया.
आणि तूप, हे तूप मी कधीच असं विकत बाहेरून आणत नाही, कायम घरचं तूप असतं. का एवढं पाणी निघालं, आता आपण ते झाडाला ओतून देऊया. असं साईडला फेकायचं नाही ते पाणी, झाडाला, फुलाच्या कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. अगदी छान पद्धतीने त्याला उकळी चा सुटलेली आहे बघा. आणि जसं ते कमी कमी होईल तसं तसं त्याला तो घट्टपणा येत राहतो बघा. मग समजायचं आता आपलं तूप होत आलं आहे. आणि याला कसं आहे, जाळ नंतर ज्यावेळेस उकळी येते त्यावेळेस जाळ हा कमीच लागतो, जास्त मोठा जाळवी लावून उपयोग नसतो. हे बघा अशा पद्धतीने अगदी छान उकळी चाललेली आहे त्याला. आणि मीही सतत त्याला हलवत राहते. आता होतच आलं आहे आपल्या, अगदी थोडी अजून बाकी आहे त्या तुपाची. आता हे पाणी आपण ओतून देऊया. एवढं पाणी निघालं म्हणल्यावर बघा किती फरक पडतो. आणि आपण तसंच जर टाकलं असतं त्याला खूप वेळ लागला असता. जाळ बी अगदी छान चालला आहे आणि धूर बी लागत नाही, ह्या चुलीमुळं ना धूर लागत नाही आहे. नाही फुकायचं टेन्शन, नाही खायचं टेन्शन. अगदी भरपूर आटलं आहे बघा, अगदी घट्टपणा तयार झाला आहे त्याच्यात. तरी दोन्ही मिळून एक एक दीड किलो तरी तूप निघणार आहे. अगदी पोळ्यांसंग खायला, कशासंग बी खायला आपल्याला सारखं तूप लागतं. मग विकत आणण्यापेक्षा आपण असं घरी तयार करा आणि घरचं तूप खरंच खूप चांगलं असतं. अगदी मी ठेवल्यापासून त्याला सतत अशी हलवीत राहते बघा. आता आपलं तूप होत आलं आहे, पण अजून थोडी बाकी आहे त्याच्यात बरीच.
आता ते तूप झालं की आपल्याला लगेच ते टाकायचं आहे बघा, दुसरं दुसरं बी लगेच तयार करून घ्यायचं. आणि असं म्हणतात ना, आपण जर नाहीच त्याच्यात पळी घातली तर ते खाली लागतं आणि दोन दिवस बी पातेलं निघत नाही, एवढं कडक होतं. आणि आपण असं सतत हलवत राहिलं की अजिबात पातेलं खाली लागत नाही बघा. पातेलं बाहेरून काळं झालं पण आतून अजिबात लागलं नाही बघा. त्याच्यामुळं गावरान तूप करताना सतत त्याला हलवत राहिलं की आपलं तूप बी अगदी चांगलं होतं मस्तपैकी. हे बघा कसं तूप दिसतंय. आणि होत होत आलं की अगदी जाळ बी मापात लावायचं, जास्त बी नाही लावायचं. मग काय होतं ते आपलं जळतं, तूप व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं जाळ हा मापातच लावायचा. हे बघा आता आपलं तूप हे रेडी झालेलं आहे पूर्ण बघा किती छान दिसते आणि उकळी तर अजूनही चाललेली आहे. चला मग आता आपण त्याला गाळून घेऊया. आणि पुन्हा आपल्याला बारीक चाळणीने एकदम गाळायचं ते तूप. बघा किती छान दिसतं. आता चला हे गाईचं टाकून देऊ आपण त्याच्यात. आणि म्हशीच्या तुपात म्हशीच्या तुपात काय होतं, चोथा जो असतो तो थोडा जास्तच निघतो, तसं गाईच्या ह्याच्यात नाही होत. आणि गाईचं तूप हे झटपट होतं बघा. आणि चोथा बी निघत नाही गाईच्या ह्याच्यात, उगाच थोडासा निघणार. हे बघा, आणि ते काय एवढं उतू वगैरे जात नाही आणि अगदी झटपट तूप तयार होतं ते. हे बघा आपलं गाईचं बी तूप झालं आहे. चला आता ते बी काढून देऊ घेऊया. मैत्रिणींनो नक्कीच सांगा तुम्हाला आजचं चुलीवरचं गावरान तूप हे कसं वाटलं आणि कोण कोण चुलीवर गावरान तूप करतं हे नक्कीच मला सांगा. आता कसं आहे अजून उकळतंय ते. हे बघा बघा किती चोथा निघाला आहे, अगदी चाळणीला माखन एवढाच निघाला आहे.
बघा ते म्हशीचं, हे गाईचं. वाटतं ना छान. मग चला मग आपण नक्कीच उद्या भेटूया. बाय.